जी मला सांगा तुम्ही आपण निवडणुकीच्या आधी देखील मी तुमच्याशी असा थेट संवाद साधला होता ज्यावेळेस तुमच्या हातात साधन होतं निवडणुका होत्या त्यावेळेस तुम्ही सांगितलं की आम्ही निवडणुका लढवणार नाही आता भविष्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातल्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये मनोज जरांगे निवडणूक लढवणार का किंवा त्यांचा पक्ष उभा राहून निवडणूक लढवणार का थेट उत्तर द्या नाही नाही ते ते, ते नंतर ब होणार तो विषय नंतरचा विषय पण मला राजकारणाचं नाद नाद नाही दादासाहेब माझ्या सागर जर दुसरा असताना एवढी मोठी जनता मानल्याच्या नंतर म्हणलं असता पडूत नाही ते येऊ तिकडे करावं बा आपला स्वार्थ साधून का मी स्वार्थी नाही आहे मला समाजाच्या जीवावर नाही जगायचं मला माझ्या समाजाला मोठं करायचं आहे त्याला आनंदी सुखी बघायचं आहे मला मी राजकारणाचा नादी नाही आमचा काय धंदा नाही तो आला तर आलं नाही दिलं सोडून असा समाज आहे आमचा आणि समाज म्हणला काही गरज नाही आपल्याला होता असं युती आपलं समीकरण जोडत असल्या ठीक नाही काय गुंतलं नाही आपल्या जेवाच इतका समाज माझा प्रामाणिक आहे आणि ज्या समाजाला मायबाप मानतो ना त्याच्या जीवावरती मला माझी पोळीने भाजवायची मी प्रामाणिक आहे आणि मी माझ्या समाजाला रिझल्ट दिलेला आहे मी मॅनेज होत नाही फुटत नाही मी राजकारणासाठी समाजाचा वापर नाही करत बर त्यांची एकजुटीचा फायदा मला त्यांचे लेकर मोठं करण्यासाठीच करायचा आहे म्हणून तर जीवाची बाजी लावली मी